नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 28 डिसेंबर 2025 रोजीचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील तूर बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये जरूर शेअर करा. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे अहिल्यानगर येथे अवकालेले 420 क्विंटल, जास्तीत दर 6800 रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती आहे हिंगोली येथे अवकालेले 60 क्विंटल, जास्तीत दर 6550 रुपये क्विंटल जात आहे गज्जर तूर. बघा तसं पुढील बाजार समिती आहे मुरुम येथे अवकालेले 196 क्विंटल, जास्तीत दर 7261 रुपये क्विंटल जात आहे गज्जर तूर. बघा तसं पुढील बाजार समिती आहे जालना येथे अवकालेले 7 क्विंटल, जास्तीत जास्त दर 7150 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6800 रुपये क्विंटल जात आहे काळी तूर. बघा तसं पुढील बाजार समिती आहे सोलापूर येथे अवकालेले 169 क्विंटल, जास्तीत जास्त दर 7280 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6500 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसं पुढील बाजार समिती आहे लातूर येथे अवकालेले 1364 क्विंटल, जास्तीत जास्त दर 7427 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर.